गेल्या विधानसभेला मी अजित पवारांच्या उमेदवाराचं काम केले, त्यामुळे पठारेंना माझ्यावर राग आहे आणि त्यातून त्यांनी रात्री राग काढण्याचं काम केलं.
असा काही प्रश्न नाहीये. मी गेलो होतो कुठल्या कार्यक्रमाला, तो स्वागत समारंभाला म्हणजे त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला गेलो होतो. याच्यात म्हणजे रागाचा आणि त्यागाचा आणि कशाचा काही प्रश्न नव्हता. ते भांडवल करतायत, त्यांना महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर दिसते आणि म्हणून ते भांडणं काढतायत.
बापू, हे बंडू खांदवे नक्की कोण आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत, काय नेमकं म्हणजे आंदोलन करतायत ते कशा संदर्भात करतायत हे सांगा.
बंडू खांदवे हे अजितदादांच्या गटाचे आहेत आणि बाकी काय दुसरं काय नाही. ते उपसभापती होते माग दहा पंधरा वर्षापूर्वी, पंधरा ते पंधरा सोळा वर्षापूर्वी.
बापू, अजून एक आपण जर बघितलं तर हे जे आहे त्या अर्थात अजित पवार गटाचे तुमचे जे आमदारकीच्या वेळी विरोधक राहिले सुनील टिंगरे, त्यांचे जवळचे आहेत का? यांचे काय संबंध आहे?
कार्यकर्ते तर शेवटी प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ते असतात, त्याप्रमाणे कार्यकर्ते होते त्यांचे. ते
कुणाचं कार्यकर्ते?
ते विरोधी पार्टीचे कार्यकर्ते होते,
कोण नाव काय?
तुमच्या तुमच्या
अजित पवार गटाचे कार्यकर्ते.
ते स्थानिक जे विरोध
विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्या सुनील टिंगरेंचे ते कार्यकर्ते होते का?
हा हो, ते सुनील टिंगरेंचेच कार्यकर्ते होते.
बापू, तुम्हाला असं म्हणायचं का हल्ल्यामागे सुनील टिंगरेंचा हात आहे वगैरे वगैरे?
नाही, असं नाही, असं काय नाही. तर प्रकरण कुठलं काय अचानक ते घडलेलं होतं आणि ते थोडंसं प्री प्लॅनिंग आम्हाला का वाटतं की त्या ज्यावेळी त्या ड्रायव्हरला एवढं मारलं गेलं तर त्यावेळी ते दोन तीन मिनिटात कसे आले मग ते भाऊ. आता माझ्या भावाला मी बोलवलं किंवा मुलाला बोलवलं तर कपडे घालून यायला साडेनऊ दहाचा वेळ होतो, साडेनऊ. तर एवढं एक दोन तीन मिनिटामध्ये उच्चवर जाऊन स्टेजवरून देऊन येस तोपर्यंत हे येतात आणि धपाधप मारतायत, म्हणजे प्लॅनिंग होता.
बापू, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, पोलीस तुमची दखल घेत नाही असं सांगितलं जातं, कारण अद्याप गुन्हा दाखल नाही, स्टेटमेंट घेतो, जबाब घेतो अशी उत्तरं समोर येतात, पण जो कलम किंवा सी आर नंबर आहे तो का
तर पोलीस पोलीस इकडं गेले होते रात्री, पण त्याचं हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे जास्त मार लागल्यामुळे त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं की उद्या जबाब घ्या तुम्ही म्हणून.
रस्ते होत नाहीयेत आणि रस्त्यांसाठी मी उद्या आंदोलन करणार आहे आणि ते आंदोलन का
आपण त्यांनी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला की चालकाला मारण्याचा प्रयत्न करत होते ते? म्हणजे त्यांचं
तर पहिला मला मारायचा प्रयत्न केला, परंतु चालकाने आणि बॉडीगार्डने त्यांना अडवलं. बॉडीगार्डला बी लागलं आणि चालकाला तर बेदम मारहाण केली त्यांनी.
बंडू खांदवेंकडून आरोप केला जातो की तुमची गाडी आल्यानंतर त्यांनी नमस्कार केला, मात्र ते उद्या आंदोलन का करणार आहेत म्हणून तुम्ही शिवीगाळ केली.
असं काय काय नाही, असं आंदोलन कोणी किती करतात त्याचं कोण असं एवढं हे मोठं काय काम नाहीये. ते छोटे दोन चार विषय होते रस्त्याचे आणि मी सांगितलं की त्याच्यामध्ये ड्रेनेज पाणी हे झाल्याशिवाय रस्ते करणं आम्ही कधीच आमच्या म्हणजे राजकीय जीवनामध्ये गेले तीस चाळीस वर्षात असं कधी केलं नाही की पहिला रस्ता केला आणि तो खोदला आणि पुन्हा ड्रेनेज टाकलं आणि असं. तर त्यांच्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या असतील म्हणून ते त्या पद्धतीने करायचं त्यांचं चाललं असेल, पण त्यामुळं उशीर झाला म्हणून आम्हाला काहीतरी टार्गेट करायचं आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीतरी प्री प्लॅनिंग करून आमच्यावर हल्ला करायचा आणि परत खोट्या बाईट त्यांनीच द्यायच्या, आम्हाला तिकडं अडकून ठेवायचं आणि खोट्या बाईट देत आपला स्वतःची हुशारकी करायचं की आमदारांना आमदारांनी.
कुठे अडकवलं?
आम्ही तो कार्यालयासमोर होतो ना, आम्ही तिथं गाथा लॉन्स, हा गाथा लॉन्स, गाथा लॉन्स वर.
ठिकाणी डांबण्यात आलं होतं असं मला माहिती आहे. त्या ठिकाणी डांबून ठेवलं होतं का काय असं काम?
नाही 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 डांबून म्हणजे तर ते बाहेर होते, आम्ही आतमध्ये होतो. आणि त्यांचे ते गावातले लोकांना बोलून गावात वेगळं वातावरण तयार तयार करायचा त्यांचा प्रयत्न होता.
बापू, हे सगळं राजकीय वैरातनं होत आहे का? आणि जर होत असेल तर तुमच्या पक्षातल्या अनेक मोठ्या नेत्यांनी, ज्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील, यांनी सुद्धा ट्विट केलंय, लोकप्रतिनिधीवर हल्ला होतोय. या सगळ्या नेत्यांशी तुम्ही काही फोनवर बोलला आहात का? शरद पवार आज पुण्यात होते, त्यांच्याशी तुम्ही काही बोलला आहात?
झालं बोलणं झालं, सुरेंद्र दादाशी त्यांनी बोलणं केलं होतं.
अजितदादाकडे तक्रार केली का? कारण बंडू खांदवे त्यांचे कार्यकर्ते तुम्ही सांगितले.
नाही, आजी दादांकडे पत्र देणार आम्ही उद्या, या असं असं दादा म्हणून.
तुमची मागणी काय शेवटची आता उशीर झालाय.
हम्म
तुमची आता शेवटची पुढची भूमिका काय?
त्यांच्यावर ठोक कारवाई झाली पाहिजे, कारण त्यांनी एवढी मारहाण करणं योग्य नाही. एक काय एखादा ड्रायव्हर त्यावेळेस मेलाच असता, काय झालं असतं त्यांच्याकडून तर काय केलं असतं त्यांना? कारण काय
तुम्ही स्वतः एफ I R करणार का?
तुमच्यावर
केलं ना त्यांनीच केलं ना स्वतः, सगळं ड्रायव्हरने केलंय, बॉडीगार्डने केलं, कारण सरकारी तो कर्मचारी आहे, त्याने केलं. माझ्या पुतण्या एक आला होता मला बघायला नंतर, तर त्याच्यावर सुद्धा नंतर दहा साडे दहाच्या दरम्यान त्याच्यावर बी त्यांनी हल्ला केला.
किती मारहाणीच्या घटना झाल्या आणि कुठं कुठं झाल्या? पाच ते सहा ठिकाणी मारहाण झाली तुम्हाला असं
नाही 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 दोनच ठिकाणी झाले.
किती ठिकाणी?
एक त्या कार्यालयात मध्ये आम्ही जाताना त्या मी बातून येस तोपर्यंत ड्रायव्हरला मारहाण झाली आणि मी आलो बाहेर तर मी येऊन थांबलो, तर ते गाववाले लोक काय होते की मिटून घ्या असं तो त्यांचं चाललं होतं. तर मी म्हंटल की नाही, मी इथं हे लोकांची तक्रार देणार, कारण यांना मारहाण करणं, एवढी मोठी मारहाण करणं योग्य नाहीये. आणि ते बी ड्रायव्हर बॉडीगार्ड, हे शेवटी बॉडीगार्ड सरकारी आहे. आणि
तुम्हाला माफी मागायला हवं होतं, काय विषय?
एक तर पहिली गोष्ट तुम्हाला तुम्हाला मारहाण झाली की धक्काबुक्की झाली ते स्पष्ट करा आणि दुसरी गोष्ट येणाऱ्या
मारहाण करायला तो धावून आला होता माझ्याकडे शिव हम्म पण
मारहाणीचाच होता.
आणि येणाऱ्या
माझ्या बॉडीगार्डने आणि यांना त्याला अडवलं, त्याने मला पकडलं होतं.
आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही काय आव्हान करू शकता जनतेला?
जनतेला सगळ्या माहित आहे की आम्ही चांगलं काम करतोय. गेले वर्षभर त्या परिसरामध्ये एवढं काम केलं तर आम जनता त्या ठिकाणची अत्यंत चांगल्या पद्धतीने नावलौकिक घेत आहेत. अनेक कार्यकर्ते इथं येऊन मला विचारतात काय झालं, पण मी म्हटलं झालं ते झालं, आता काय त्यांनी निवडणुकीसाठी स्टंट केला, काय करायचं ते केलं, जाऊ द्या, तुम्ही आपले व्यवस्थित राहा, आम्ही काय तशी काय भूमिका नाही आमची वाईट, त्यांची भूमिका वाईट आहे, ते जनता त्यांना धडा शिकवेल असं रात्री बी सांगितलं होतं, आता बी मी तेच सांगतो.
असं काही आहे का सुरेंद्र तिकडून लढणार अशी चर्चा आहे म्हणून या सगळं हल्ला झाला असं काही?
नाही, असं नाही. आता काय लढणार तर कोणी कुठे लढू शकतं ना, निवडणुका मतदारसंघामध्ये कुठे लढू शकतो. मी तिथे नगरसेवक होतो, मी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये पहिला नगरसेवक झालो. ते लोहगाव, विमाननगर, संजय पार्क, बर्माशेल झोपडपट्टी, खराडे असंच झालो होतो. महादेव पठारे नंतर माझा भाऊ महादेव पठारे इकडेच नगरसेवक झाला होता त्याच भागातून.
आणि आमचे अनेक नगरसेवक मी निवडून तिकडून आणले होते. खरात नगरसेवक झाले, ते मयत झाले, स्वर्गवासी झाले, पण त्यांनाही निवडून आणलं होतं. हा
बंडू खांदवे हा तुमचाच कार्यकर्ता होता ना पहिला?
हा, पूर्वी पक्ष एकच होता ना, सगळे एकच पक्ष होता, त्यावेळेस ते होते.